डिजिटल डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज किल्ले व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन बैठक पार पडली यावेळी लळिंगेश्वर सेवा ट्रस्ट संचलित किल्ले लळिंग संवर्धन समिती धुळे यांच्या वतीने लळिंग किल्ल्याच्या उर्वरित पायऱ्या व विकास कामांसंदर्भात निवेदन देण्यात आले लळिंग किल्ल्याचे रखडलेले उर्वरित पूर्ण करावे अशी मागणी किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या वतीने करण्यात आली यावेळी नामदार पालकमंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले की धुळे शहराचे वैभव असलेले किल्ले लळिंगचे जुने वैभव टिकवत लळिंग किल्ल्याचे काम सुरू करू व येत्या पंधरा दिवसात मी स्वतः आणि स्थानिक आमदारांना घेऊन किल्ले लळिंगवर विकास कामांसंदर्भात लळिंगेश्वर सेवा ट्रस्ट संचलित किल्ले लळिंग संवर्धन समितीसोबत चाय पे चर्चा करण्यासाठी लळिंग किल्ल्यावर येऊ असे सांगितले यावेळी किल्ले लळिंग संवर्धन समितीचे अध्यक्ष प्रशांत खेमनार उपाध्यक्ष दीपक मराठे सचिव महेश मागुल सहसचिव कुणाल पवार खजिनदार संदीप परदेशी सहखजिनदार लखन शिंदे प्रसिद्धी प्रमुख राकेश वाघ तुषार पवार व लळिंगेश्वर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष संदीप पाटोळे उपाध्यक्ष राजेंद्र चौधरी सचिव भटू वाघ सदस्य राहुल सूर्यवंशी बबलू पाटील खुशालमाळी गोकुळ देवरे तुषार गवळी कमलेश गोसावी योगेश बोरसे रागेश देवकर भीमरत्वा सोनवणे ऋषिकेश जोशी लिलेश पाटील तसेच मार्गदर्शक दिनेश वाघ अण्णा कणसे व शिवप्रेमी गडप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले धुळे काम जे काम पूर्ण करण्याच्या सूचना त्यांना पंधरा दिवसामध्ये त्यांना दिलेले पंधरा वीस लागते लागतील त्याच्यानंतर आम्ही सारे आमदार पालकमंत्री स्वतः तिथे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका